सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक वाघ जंगलातून अचानक शेतात शिरलाय. पण त्यानंतर तिथे जे काही घडतं ते आणखी आश्चर्यकारक आहे. गावातील काही लोक वाघाला हकलवण्यासाठी चक्क काठ्या घेऊन त्याच्या मागे धावतायत. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये वाघ पुढे धावताना दिसत आहे तर काही लोक काठ्या घेऊन त्याच्या मागे धावत आहेत. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर @wildtrails.in नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, जो वेगानं व्हायरल होतोय. युजर्सने कॅप्शनमध्ये असं लिहिलंय की जंगलाच्या सीमेवरील एका शेतात एक वाघ घुसला आणि गावकऱ्यांनी त्याला काठ्यांनी हकलवून लावलं. तर हा Viral Video आपण देखील पाहूयात. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा व्हिडिओ कुठला आहे याबद्दल पुष्टी झालेली नाहीये. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये वाघ शेताच्या मध्यभागी एका झाडाजवळ उभा असल्याचं दिसतोय. मग गावकरी त्याला पाहून मोठमोठ्याने ओरडू लागतात. नंतर त्याच व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की वाघ तिथून निघून जाताच लोक मागे काठ्या घेऊन येतात. तसंच काही लोक मोबाईलमध्ये या घटनेचं शूटिंग देखील करताना दिसतायत.